नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दहा माणसांच्या प्रमाणामध्ये बिना कांदा लसूणचं म्हणजे कांदा लसूण न वापरता जेवण करणार आहोत. तर या जेवणामध्ये आज आपण तीन भाज्या करणार आहोत. एक झणझणीत अशी रसवाली भाजी करणार आहोत आणि दोन सुक्या भाज्या आहेत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. दोन कप तुरीची डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाव कप अशी मुगाची डाळ घातलेली आहे. तिला स्वच्छ धुवून एक पाच मिनिटं पाण्यामध्ये ठेवून दिलेली आहे. एक छोटा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक सात आठ पानं कढीपत्त्याची, दोन हिरवी मिरची आणि मोठा एक टोमॅटो आणि अर्धा चमचा मीठ आणि दोन कप पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि तीन शिट्या काढून घ्यायच्या. कोबी घेतलेली आहे, चिरून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि असं पाणी नितळायला ठेवून द्यायचं चाळणीमध्ये. आणि इथे शंभर ग्रॅम थोडी जरा कमीच होती डाळ भिजशी घातलेली, एक दीड तास आधीच भिजशी घालायची किंवा रात्री भिजशी घालायची, चांगली अशी भिजली पाहिजे. ही डाळ आहे. आज आजचं आपलं जेवण आहे ना तर बिना कांदा लसूणचं आहे आणि कोबी आणि चणा डाळीची भाजी करणार आहोत. कढई गरम झाले, दोन चमचे तेल घालायचं. आपल्या इकडे एका साईडला डाळ शिजत आहे, दुसऱ्या साईडला आपण भाजी घालायची. तेल चांगलं तापलं ना की एक चमचा राई घालायची, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं.
चार ते पाच मिरच्या, एक मोठा टोमॅटो,
याला मिक्स करून घ्यायचं. जशी तुम्हाला भाजी तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे मिरची घालायची, एक चमचा हळद आणि आपली भिजवलेली डाळ मिक्स करून घ्यायचं. आपल्या कुकरच्या पण तीन शिट्या झाल्या आहेत, गॅस बंद करायचा.
पाणी
त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. फक्त तेलामध्ये डाळ शिजवायला गेलात ना ती मग कडक होते, अशी तळल्यासारखी जाते, म्हणून थोडं पाणी घालायचं. आणि चणा डाळला लागेल ना एवढंच मीठ घालायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि डाळ आपल्याला शिजवून घ्यायची, जास्त शिजवायची नाही मेणासारखी. आज आपण बिना फोडणीचे वाटणाचं वरण करणार आहोत. तिच्यासाठी ओलं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरं. जर तुम्ही डाळ शिजताना जर घातले नसेल ना मिरची तर इथे आपण वाटायची पण आहे. एक चमचा धना पावडर, इथे तुम्ही अख्खे धणे घातलेत ना तरी पण चालेल. याचं मिक्सरला असं बारीक वाटण करून घ्यायचं. डाळ आपली चांगली शिजले, थोडीशी तिला आपल्याला घोटून घ्यायची आणि कुकर पूर्ण थंड झाल्यावर उघडायचं, म्हणजे डाळ शिजते. आपण आता वाटण वाटलं ना, ओलं खोबरं, जिरं, धना पावडर ते घालायचं. मिक्सरचं भांडं धुवून घालायचं, याला आपण फोडणी द्यायची नाहीये. जेवढी तुम्हाला पाहिजे असेल ना तेवढे इथे पाणी घालायचं आहे. आपली ही गावच्या पद्धतीची डाळ आहे, म्हणजे कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये अशा पद्धतीने गोडी डाळ बनवली जाते. हिला आता आपण चांगली एक दोन तीन अशा उकळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपण पाच मिनिटं हिला शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहिजे तर टोपामध्ये ओतून काढून पण हिला उकळी देऊ शकता. थोडंसं मीठ घालायचं आणि एक पाच मिनिटं हिला शिजवून घ्यायची. डाळीला आपल्या चांगली पाच मिनिटं उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायची आणि गॅस आहे तो बंद करायचा. सत्यनारायणाच्या पूजेला ना पाल्याची भाजी ही लागतेच, म्हणजे चवळीची भाजी लागतेच. तेव्हा इथे मी चवळीची भाजी घेतलेली आहे, ती साफ करून चांगली सुकवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण सत्यनारायणाच्या पूजेचा किंवा देवाचा नैवेद्य केला तर आपण याला कांदा लसूण लावत नाही ना, याला आपण कांदा लसूण लावणार नाही आहोत. चार मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, उभ्या चिरून पण घालू शकता. आणि भाजी शिजल्याच्या नंतर कमी होणार आहे त्याप्रमाणेच मीठ घालायचे. एक अर्धा चमचा असं मीठ, चार चमचे ओलं खोबरं आणि मोठा एक चमचा तेल. मिक्स करायचं आणि अशीच गॅसवर ठेवायची, हाताने चांगलं मिक्स करायची. आपण जर लसूण लावली ना तर लसूण आणि मीठ एकत्र तेलाबरोबर चुरायचं आणि असं आमच्या कोकणामध्ये भाजीला लावतात. आणि गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेतात, पाणी नाही घालायचे. तशीच कढई उचलायची, गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं आणि अधूनमधून मिक्स करत तिला शिजवून घ्यायची. आपलीकडे चणा डाळ आहे ना, ती पण शिजली आहे. जास्त शिजवायची नाही, थोडी कमी शिजवायची, कारण कोबी बरोबर ती शिजणार आहे. कोबी घालायची, मिक्स करून घ्यायची. भाजी आपली मिक्स करून झाले, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हिला थोडे आळू द्यायचे. नंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. ही पाल्याच्या भाजीला पण आपल्याला अधूनमधून मिक्स करून घ्यायची. आपण पहिले डाळीत मीठ घातलेलं आहे, त्या अंदाज घेऊनच इथे मीठ घालायचं. फक्त कोबीपुरतंच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ओलं खोबरं घालायचं. एक दोन तीन चमचे ओलं खोबरं घालायचं. आणि डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही आणि जास्त कच्ची पण ठेवायची नाही, त्या अंदाजाने आपल्याला याला शिजवून घ्यायचे. गॅस बारीक करायचा, झाकण ठेवायचं आणि अधूनमधून मिक्स करून हिला शिजवून घ्यायचं. इथे पावणा किलो फ्लावर घेतलेला आहे, अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा घेतल्या होत्या त्या सोलून, आणि त्याच्यामध्ये मोठा एक बटाटा घेतलेला आहे. पण बिना कांदा लसूणचं बनवणार आहोत ना, म्हणून एक मोठी वाटी ओलं खोबरं चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक इंच आलं, दोन लवंग आणि एक सात ते आठ काळी मिरी आणि थोडंसं चक्रफूल आहे, थोडी कोथिंबीर याचं वाटण करायचं. त्याच्यामध्ये एक चमचा धना जिरा पावडर, ही धना जिरा पावडर नसेल घालायची ना तर एक चमचाभर धणे वाटायची. हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आपण आता झटपट अशी कुकरमध्ये भाजी करणार आहोत. कुकर गरम झाला की दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक चमचा जिरं, सात आठ पाकळ्या कढीपत्त्याच्या, पाव चमचा हिंग आणि दोन टोमॅटो, त्याच्यामध्ये दोन चमचे कोथिंबीर. काही सेकंद परतून घ्यायचं आणि हे वाटण घालायचं. हे वाटण आहे ना पाणी टाकून घातलं ना तरी चालेल, पण जास्त नाही पाणी घालायचं. एक दोन मिनिटं हा मसाला परतून घ्यायचा. इथे मी ओलं खोबरं वापरले, तुम्ही सुकं पण वापरू शकता. गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. मस्त असा मसाल्याला सुवास सुटलेला आहे. एक चमचा हळद कमी, एक पाच चमचे घरचा लाल मसाला, जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे. दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला.
एक दोन चमचे पाणी घालायचं आणि मसाला चांगला व्यवस्थित असा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाल्याला चांगलं तेल सुटले, त्याच्यामध्ये बटाटा, फ्लावर आणि वाटाणे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं हे आणि मसाल्याचं भांडं धुवून एक कप आपल्याला पाणी घालायचं. जशी तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल ना तसं पाणी घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडेसे छोटे छोटे असे कड आले ना की मगच कुकरचं झाकण लावायचं. आपल्या भाजीला थोडा थोडासा कड आलेला आहे, त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो घालायचा, मोठे मोठे फोडे करून घालायचे, चांगलं दिसतं. कुकरचं झाकण लावायचं आणि गॅस मोठा करून दोन शिट्या काढायच्या. जर बारीक गॅस करून केल्यात ना तर एकच शिटी काढायची. शकता आपण कुकरमध्ये भाजी केली ना तरी कशी झाली आहे ती. पाल्याची भाजी, कोबीची भाजी, आपली फ्लावरची भाजी आणि गोडी डाळ आणि गोडी डाळ.